आज आपण बनवणार आहोत रागीचे डोनट्स. ह्याच बॅटरचे आपण pancake पण बनवू शकतो. ह्याच्यासाठी साहित्य लागणार आहे पाव पाऊण कप नागलीचं पीठ, पाऊण कप गव्हाचं पीठ, एक चमचा दही, अर्धा ते पाऊण कप दूध, एक चमचा साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, ह one four teaspoon, half teaspoon आणि एक टीस्पून तूप आणि आपल्याला गार्निशिंग किंवा चवीसाठी चॉकलेट चिप्स आणि चिमूटभर मीठ आणि मेन म्हणजे banana banana over ripe banana त्याला मॅश करून घ्यायचं. मॅश झाल्यावर त्याच्यात हे सगळं साहित्य मिक्स करून त्याचं बॅटर बनवायचं. बॅटर बनवून झालं की आपल्याकडे इथे डोनट मेकर आहे. ह्या डोनट मेकरमध्ये थोडंसं तूप लावायचं आणि हे बॅटर घालायचं. त्याच्यानंतर इथे आपण पॅनवर pancake ही बनवू शकतो. पहिले आपण बनाना मॅश करून घेऊया. साखर, चिमूटभर मीठ, तूप, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि दूध. मिक्स केल्यावर जर असं वाटलं की बॅटर खूप घट्ट आहे तर थोडंसं दूध घालून ॲडजस्ट करू शकतो आपण. आणि आपलं बॅटर असं आता तयार झालं आहे. ह्याच्यात आपण सगळ्यात शेवटी चॉकलेट चिप्स टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं पॅनकेकसाठी पॅन गरम आहे आणि डोनट मेकरसुद्धा रेडी आहे. दोघांनाही आपण तूप लावून ठेवलं आहे. छोटे छोटे पॅनकेक्स.
आणि आता डोनट्स. ह्याला आता आपण बंद करून कुक होऊ देऊया. pancake असे आपले pancake एका साईडने झाले की पलटून घ्यायचे. थोडे खरपूस होऊ दिले तरी छान लागतात. आणि आता आपण डोनटकडे जाऊया. तीन ते पाच मिनटं होऊ द्यायचे डोनट्स. एक्स्ट्रा बॅटर नंतर काढून घ्यायचं. दोन्ही साईडने कुक करून घ्यायचे. तर असे आपले नागलीचे डोनट आणि नागलीचे pancake दोन्ही तयार आहेत. ह्याच्यावर आपण टॉपिंग म्हणून चॉकलेट सॉस टाकू शकतो आणि स्प्रिंकल्स टाकू शकतो. मुलांसाठी हे खूप अट्रॅक्टिव्ह आहे, प्रेझेंटेशन पण छान दिसतं. आणि पॅनकेक्सवर आपण हनी टाकू शकतो. Enjoy. Healthy donuts and pancake तयार.